नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळा दुधनी येथे हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळा दुधनी येथे हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न झाला. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेस कार्यक्रमाच्या अध्यक्षा विभोदी महिला फाउंडेशनच्या अध्यक्षा वर्षा यादव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. मराठी शाळेच्या वतीने स्वागतगीत सादर करण्यात आले. तसेच बालकलाकार विभोदी यादव मुंबई हिने अप्रतिम भरतनाट्यमने सर्व महिलांची मने जिंकली. विभोदी महिला फाउंडेशनच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी वर्षा यादव यांनी फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य असो किंवा गरीब महिला यांच्या अडचणी असो, ते सोडविण्यासाठी सदैव विभोदी फाउंडेशन तयार आहे असे यावेळी सांगितले. या प्रसंगी माता पालक महिलांसाठी अनेक स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. सर्व महिलांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी केंद्रीय शाळेचे मुख्याध्यापक श्रीशैल मलगण, पोमू राठोड, रविकुमार कोरसगाव, संजीवकुमार बेडणेसूर, सुहास पवार यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंजली गुंजोटे यांनी केले. आभार प्रदर्शन शोभा मेहत्रे यांनी केले. या कार्यक्रमास दुधनीतील शेकडो माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. रयत संवादसाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट.
आणि हे नियोजन तुम्ही केलेलं आहे, म्हणजे सर्व शिक्षक वर्ग वर्ग आणि मुख्याध्यापक, मला खूप छान वाटलं. आणि विद्यार्थ्यांचं स्वागत गीत म्हणा, त्यानंतर विद्यार्थ्यांनी जे दे- देशभक्तीपर गीत, खूप लहान मुलं मुली होते पण एवढ्या आत्मीयतेने ज्यांनी कोणी बसवलं असेल मॅडम किंवा सरांनी, त्यांचे मी खूप म्हणजे एकदम मला असं भारावून आलं की त्या कोणी बसवलं ते नृत्य. <laughs> मॅडमसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी, कारण की ते विद्यार्थी एवढ्या आत्मीयतेने तळमळतेने ते नृत्य करत होते आणि त्यांचं गाणं सुद्धा पाठ होतं आणि खूप लहान चिमुकली होती ती, तर खूप छान वाटलं तो ग्रुप डान्स. आणि दुसरा मुद्दा, स्वागत गीत खूप छानपैकी स्वागत केलं आणि सावित्रीबाईंबद्दल जे गाणं गायलं ते पण खूप छान होतं. सर्व शिक्षक वर्गांचं खूप छान नियोजन आहे. राठोड सर विभोदीचे मार्गदर्शक आहेत, गुरु नेहमी विभोदीला सर फोनवर किंवा इथे.
भेटली तर सर नेहमी मार्गदर्शन करतात खूप छानपैकी अभ्यासाच्या बाबतीत, इतर ॲक्टिव्हिटीज असतील. अ, तिचे प्रथम इकडचे गुरु राठोड सरच आहेत. तिला नेहमी सर कुठलीही गोष्ट, कुठल्याही विषयाबाबत सरांचं मार्गदर्शन खूप छान आहे. खूप उत्तम असे शिक्षक आहेत ते. मुख्याध्यापकही होते सर, पण आता बदली होऊन ते <laughs> शिक्षक म्हणून आलेले आहेत. आणि शाळेचं नियोजन खूप छान आहे. प्राथमिक मराठी शाळेने इथे जे बोलवलं, बहुमान दिलेला आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा मी आभार मानते. आपलं विभोधी महिला फाउंडेशन आहे. या फाउंडेशन निमित्त माझं एक स्लोगन आहे या महिला फाउंडेशनचं, महिलांना द्या सन्मान, देश बनेल महान. आणि खरोखर अ, ज्या महिला वर्ग आहेत अ, आणि ग्रामीण भागातील आहेत किंवा ज्या दुर्बल आहेत, अशिक्षित आहेत, आर्थिकदृष्ट्या वंचित आहेत, अशा महिला व मुलींसाठी हे आपलं महिला फाउंडेशन आहे. आणि या महिला फाउंडेशन मार्फत आपण नेहमी ज्या मुली आहेत किंवा महिला आहेत यांना आपण साडी वाटप आहे, औषध वाटप आहे, शैक्षणिक साहित्य आहे, हे नेहमी देत असतो. आपण या.